नमस्कार, स्वामी ओम, जगदंबा. आज आपण एंजल्स, ब्रह्मांडीय शक्ती, दैवी शक्ती आपल्याला काय सांगू इच्छिते, आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छिते ते आपण पाहणार आहोत. आत्ता तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला तुमच्या मनात धरायचे आहेत. तुम्हाला कोणत्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, तुम्हाला तुमच्या कुठल्या बाबतीत मार्गदर्शन हवे आहे, त्यासाठी तुम्हाला ज्या शक्तीवर विश्वास आहे, ज्या ब्रह्मांडीय शक्तीवर विश्वास आहे, तुम्हाला स्वामींवर विश्वास आहे, तुमच्या कुठल्या कुलदेवतेवर विश्वास आहे, त्यांना तुम्ही प्रार्थना करायची आहे. आपण आपले एंजल्स, देवदूत, ब्रह्मांड यांना विनंती करीत आहोत, आपल्याला आजच्या दिवसाची एनर्जी मिळावी, योग्य ते उत्तर मिळावे यासाठी त्यांना प्रार्थना करीत आहोत. कृपया मला उत्तर द्या. Angels please guide me. Angels please मला योग्य ते उत्तर द्या. तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न करत आहोत. एंजल्स प्लीज गाईड मी. ब्रह्मांडीय शक्ती मला योग्य ते मार्गदर्शन करावे. मारिकी शक्ती मला योग्य ते मार्गदर्शन करावे. या ब्रह्मांडाला विनंती करते, तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील, ज्याची उत्तरे तुम्हाला हवी आहेत, ती प्रश्न तुम्ही मनात धरू शकता. त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. हे ब्रह्मांडीय शक्ती, एंजल्स, कृपया मार्गदर्शन करावे. खूप छान कार्ड आले, बिग हॅपी चेंजेस.
Success. Choose a new direction. Don't stop. No. Let go. You are ready. Ask for help from others. A year from now. Cards तुम्हाला दिसत असतील व्यवस्थित. आजचं प्रेडिक्शन करते मी. तुम्ही जो काही प्रश्न मनात धरलेला आहे त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करते. आज आपल्याला एंजल्स काय सांगतायत? तुम्ही ज्या बाबतीत आत्ता तुमचे प्रयत्न चालू आहेत, मग तुमचं शिक्षण असू दे, तुमचं काम, बिझनेस, करिअर, एखादं नातं जे तुमच्या आयुष्यात नवीन येणार आहे किंवा जे आहे त्याच्यासाठी आपण पाहतोय. सगळ्यात पहिल्यांदा तर सांगते की नो. नो म्हणजे थोडंसं थांबा, ही ती वेळ नाही. थोडं थांबायला सांगितलं. Let go करायचंय. मागे भूतकाळामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, काही ज्या काही चुका तुमच्या हातून झालेल्या आहेत किंवा ज्यांच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारताय त्यांच्या हातून झालेल्या आहेत, त्या विसरून जायच्या आहेत. ज्या घडलेल्या घटना आहेत त्या आपण बदलू शकत नाही, तर ते let go करायचं, ते विसरून जायचं आणि तयार व्हायचं. एक खूप मोठा सक्सेस तुमच्या आयुष्यात येतोय, त्याच्यासाठी तुम्हाला तयार व्हायचंय. तो सक्सेस, ती अचिव्हमेंट जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला मागचा भूतकाळ हा सोडूनच द्यायला हवा. स्वतःला माफ करून किंवा दुसऱ्यांना माफ करून तुम्हाला पुढे जायला शक पाहिजे. आत्ता ज्या परिस्थितीतून तुम्ही जाताय किंवा आत्ता जर एखाद्या गोष्टीची अजून वेळ आली नसेल तरीसुद्धा थांबून चालणार नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, योग्य ती दिशा निवडा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. काही लोकांची मदत घ्या. तुम्हाला समजा कुठल्या बिझनेसमध्ये जायचं आहे, त्या बिझनेसच्या रिलेटेड, किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं आहे, विद्या घ्यायची, त्या प्रकारच्या थोडंसं आता यूट्यूब्स आहेत, भरपूर चॅनल्स असतात, भरपूर माध्यमं आहेत, त्याच्यातून माहिती मिळवा. एखादी व्यक्ती, एखादं रिलेशन जर तुमच्या आयुष्यात येत असेल तर त्याविषयी अजून भरपूर त्यांची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करा. अशा लोकांना विचारा की जे त्याच्याशी रिलेटेड आहेत, अशा लोकांकडून माहिती मिळवा.
न थांबता कार्यरत राहा, यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. थोडासा कालावधी लागेल. आत्तापासून कदाचित एक वर्षाच्या अंतरापर्यंत तुमचं इच्छित काम होऊ शकते, यावर विश्वास ठेवा. खूप छान एंजल्सनी खूप सुंदर आजचं हे दिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलेले बिग हॅपी चेंजेस, खूप आनंदी महत्त्वाचे बदल तुमच्या आयुष्यात येत आहेत, त्याच्या स्वागताची तयारी करा. धन्यवाद एंजल्स, thank you. Swami Om Sadguru.